पिंपळगाव बसवंतात गायींची बेकायदेशीर वाहतूक उघडकीस चाळीस गायींसह आयशर टेम्पो पकडला गोरक्षकांचा रास्ता रोको पिंपळगाव बसवंत येथील जंगम पेट्रोल पंपाजवळ सकाळच्या सुमारास गोरक्षकांनी मोठी कारवाई करत एक आयशर टेम्पो अडवला तपासणीदरम्यान या टेम्पोमध्ये तब्बल चाळीस गायी कोंबून अमानुष पद्धतीनं वाहतूक केली जात असल्याचे उघडकीस आले या घटनेनंतर संतप्त गोरक्षकांनी घटनास्थळीच रास्तारोको आंदोलन सुरू केले जोपर्यंत नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक घटनास्थळी येत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही अशी ठाम भूमिका गोरक्षकांनी घेतली तसेच गायींच्या कत्तली व वा अवैध वाहतुकीवर कठोर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली रास्ता रोकोमुळे गेल्या दोन ते तीन तासांपासून महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती लांब लांब वाहनांच्या रांगा लागल्याने वाहनचालकांचे मोठे हाल झाले दरम्यान या प्रकरणी पिंपळगाव बसवंत पोलिस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख तसेच त्यांच्या पथकाने घटनास्थळी तातडीने दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आवश्यक ती कारवाई केली घटनास्थळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी उसळली होती कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता पुढील तपास पिंपळगाव बसवंत पोलीस करत आहेत योगेश कर्डिले ब्युरो रिपोर्ट निफाड जी काही निफाडकांनी ही जी काही गायींची गाडी पकडली अखंड हिंदुस्थानाची अस्मिता आमची आहे आणि ज्या गोमातेची हत्या करण्यासाठी कत्तलखान्यामध्ये नेण्यासाठी आज जर आपण तुम्ही दृश्य जर बघितलं असेल तर या साड गायी अक्षरशः त्यांच्या माना गळफासासारख्या वरती बांधून या ठिकाणी घेऊन जात आहे आणि याला प्रशासन सहकार्य करतं याच खऱ्या अर्थाने निंदनीय ही गोष्ट आहे हे बजरंग दल असेल धर्म जागरण समिती असेल आणि असंख्य हिंदू असेल हा या गोष्टीचा या ठिकाणी प्राणी फाउंडेशन या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि जोपर्यंत एसपी साहेब या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही हा रास्ता रोक बंद करणार नाही